अज्ञात वाहनाची दुचाकीला जोरदार धडक, तरुणाचा जागीच मृत्यू. solapur pune महामार्गावरील सापटणे गावाजवळ टेंभुर्णीवरून आकुंभे येथे जात असताना दुचाकी क्रमांक MH 45 AC 7567ला भरधाव वेगाने जाणाऱ्या एका अज्ञात वाहनाने बाजूने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराच्या पोटावरून टायर गेल्यामुळं शरीराचे दोन तुकडे झाल्यामुळे तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना 19 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सदर अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाला टेंभुर्णी येथील अकबरभाई खान यांच्या रुग्णवाहिकेमधून वरवडे टोलनाका येथील डॉक्टर प्रशांत कारंजकर आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांच्या मदतीनं टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केलं असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख विजय साळुंके, गस्ती वाहन चालक अभिजित गुजरे, सहाय्यक स्वप्नील शिंदे आणि मोन्नी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी किरण अवताडे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातातील मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव अभिजित विठ्ठल केदार, वय 28 वर्षे, राहणार आकुंभे, तालुका माढा, जिल्हा solapur, तर मूळ गाव आरण, तालुका माढा असा आहे. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी जगताप आणि सरडे यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख विजय साळुंके यांनी दिली आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.